नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी त्याबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये यावर्षी संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरतात तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या अशी बरीच माहिती सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका मकर संक्रांतीचा सण हा स्त्रियांसाठी खूपच खास आहे कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला नटायला खूप आवडतं त्यामुळे हा संक्रांतीचा सण स्त्रियांसाठी खूपच मोठा दिवस आहे कारण मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक स्वभाव स्त्रिया छान छान अशा काठापत्राच्या साड्या घालतात छान छान दागिने घालतात बांगड्या घालतात एकमेकींना वान देतात भेटवस्तू देतात हळदी कुंकुवाचा कार्यक्रम करतात त्यामुळे महिलांना हा सण खूप आवडतो संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे कोणत्या रंगावर आली आहे तर आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी कोणत्या रंगाच्या घालाव्या असे प्रश्न अनेक स्त्रियांना पडतात तर या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांत मंगळवार दिनांक चौदा जानेवारीला साजरी केली जाणार आहे पोष महिन्यात राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी सुद्धा हळूहळू कमी होत जाते त्याबरोबरच मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती पण मकर संक्रांती पासूनच दिवस हा तिळाने मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते तसेच मकर संक्रांतीला स्नान दान धर्म देवांचे दर्शन तप यांना विशेष महत्व असते असं म्हणतात की या दिवशी जर पवित्र नद्यांमध्ये स्नान केले तर आपल्याला विशेष पुण्य मिळते आणि दान धर्म केल्याने सुद्धा सर्व प्रकारच्या मनोकामना ही पूर्ण होतात आपल्याला खूप पुण्य मिळते आणि सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण ना त्यातील गोड वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात तर अशा प्रकारे या संक्रांतीच्या सणाचं खूपच महत्व आहे पण त्याबरोबरच स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो कारण या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्व असते त्यामुळे हा सण एक सौभाग्यकारक सण म्हणला तरीही चालेल आणि त्या स्त्रियांना पडलेला प्रश्न असतो की या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये कारण आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं स्वतःच असं एक वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्व आहे कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात तर काही रंग शुभ अशुभ मानले जातात नकारात्मक त्याचे प्रतीक मानले जातात पण आपल्या हिंदू धर्मात असेही काही चार पाच रंग आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत प्रत्येक शुभ कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात आणि त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा ग्रीन कलर हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो कारण नवरी ही लग्नामध्ये बघा हिरव्या रंगाचा भरते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालतात कारण महिलांनी जर दररोज काचे हिरव्या बांगड्या घातल्या जर आपल्या हातामध्ये घातल्या तर त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढत असं हिंदू धर्मशास्त्र सांगतं त्यामुळे हिरव्या रंगाच वेगळंच असं महत्व आहे त्याबरोबरच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्व आहे कारण तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते हिरवा रंग हा एकांताचा निदर्शक आहे सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्ग प्रेमियांनी स्वप्नाळू असतात त्याबरोबरच बघा देवीची उटी भरताना सुद्धा आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्याच रंगाची साडी घेतो त्यावरूनच हिरवा रंग हा देवीलाही किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं त्यामुळे शक्य झालं तर तुम्ही किंवा तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता आणि नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा सुद्धा खूप जास्त शुभ मानला जातो आपण रोजची देवपूजा करताना किंवा कोणती पूजा मांडताना शक्यतो पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याबरोबरच माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे त्याबरोबरच आपल्या सौभाग्य सौभाग्यामधील एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं कारण सौभाग्यातील सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू त्यामधील कुंकूचा रंग लाल हा लाल असतो लाल रंग हा उत्साह सौभाग्य उमंग धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो लाल रंग हा तेजाचे प्रतीक आहे त्याबरोबरच तो शारीरिक उद्देशी जोडला गेलेला आहे असा हा सर्वांना तर अशा प्रकारे या लाल रंगाचं महत्व पाहता येत्या संक्रांतीला तुम्ही सुद्धा लाल रंगाची साडी नक्कीच नेसू शकता त्याबरोबरच तुम्ही केशरी रंगाची साडी पण नेसू शकता कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे रामभक्त हनुमानाला देखील लाल शेंदुरी रंग प्रिय आहे त्याबरोबरच केशरी रंग त्याग ज्ञान शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथांचे ध्वज केशरी रंगाचे होते कारण केशरी रंग शौर्य बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे तसेच केशरी रंग हा देवी शक्तींचे प्रतिनिधित्व करतो या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रभावित होत असते त्यामुळे केशरी रंगाची साडी घातली तर तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल त्यामुळे तुम्ही या संक्रांतीच्या सणाला केशरी रंगाची साडी पण नेसू शकता त्यानंतर सर्व स्त्री वर्गाच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी शक्यतो प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडतोच गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग आहे तसेच हा रंग आनंदाचा प्रतीक सुद्धा मानला जातो गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो स्त्रीचं व कितीही काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं आपल्याला वेगळीच एनर्जी मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येत आणि आपलं मन सुद्धा शांत राहतं असा हा सर्वांच्या आवडीचा गुलाबी रंगाचं महत्व अनन्यसाधारण आहे त्यामुळे संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाची साडी सुद्धा नक्कीच नेसू शकता त्यानंतर मकर संक्रांत असा एकमेक एकमेव सण आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते कारण जेव्हा संक्रांत असते त्या दिवशी वातावरणामध्ये थंडीचं प्रमाण खूप जास्त असतं आणि काळा रंग हा बाहेरील उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो त्यामुळे आपलं थंडी थंडीपासून संरक्षण होतं त्यामुळे विशेष करून थंडीच्या दिवसांमध्ये संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात त्यामुळे जरी तुम्हाला काळ्या रंगाची साडी घ्यायची असेल किंवा नेसायची असेल तरी सुद्धा तुम्ही या संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता काळा रंग सोडून तुम्हाला मी जे काही आधी काही रंग सांगितले आहेत ते सुद्धा सर्व शुभ रंग आहेत आणि संक्रांती दिवशी सुद्धा आपण अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंग सुद्धा बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात त्यामुळे शक्यतो तुम्ही अशा डार्क रंगाचे कपडे परिधान करा थंडी पासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे आपण या दिवशी घालायचे असतात पण त्याबरोबरच तुम्ही चिंतामणी कलर मोरपंखी कलर पोपटी कलर राणी कलर क्रीम कलर सोनेरी कलर अशा रंगाचे कपडे पण घालू शकता किंवा अशा रंगाच्या साड्या पण तुम्ही नेसू शकता पण मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही यंदा संक्रांत कशावर आहे कोणत्या रंगावर आहे कारण आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या वस्त्र परिधान केलेलं असत तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो दरवर्षी संक्रांती देवी ही रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि त्या रंगाचे कपडे आपण घालायचे नसतात आणि ही पद्धत अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे म्हणजे संक्रांत जवळ आली महिलां की महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे तर या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे त्यामुळे या वर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही आपल्या सर्वांना माहिती आहे की पिवळ्या रंगाला तर पितांबर म्हटलं जातं किंवा देवकार्यात सुद्धा पिवळ्या रंग बऱ्याच प्रमाणात दिसून येतो साक्षात विष्णूला सुद्धा पिवळ्या रंग अतिशय संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी घालायचे नाही तुमच्या मुलीची किंवा सुनेची जरी पहिली संक्रांत असेल तर तिला जरी तुम्हाला साडी घ्यायची असेल तर शक्यतो पिवळ्या रंगाची साडी घेऊ नका कारण वर या वर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाच्या किंवा पिवळ्या मध्ये असलेल्या साड्या या दिवशी शक्यतो वापरू नका साड्या बरोबरच संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे बघवा पूर्वीपासून आपले आजी असेल आई असेल त्या संक्रांत म्हणा नागपंचे म्हणा असे सण आले की बांगड्या भरायला जातात आता आपण मुली काही सकाळ सराकडे बांगड्या भरायला जात नाही आपण दुकानातूनच नवीन विकत घेतो आणि त्या घ्यायलाच हव्या कारण सोहळ्या शंभरांमध्ये बांगड्यांचा समावेश आहे त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना सुद्धा खूप महत्व आहे आणि संक्रांती सारखा सण म्हणलं की स्त्रिया छान छान काठापद्राच्या साड्या घालून वसायला जातात हळदी कुंकू करतात तिळगुळ वाटतात त्यामुळे आपल्या हातात दोन दोन का होईना काचेच्या बांगड्या असा असाव्यातच तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचं प्रतीक मानला जातो आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं पण म्हणतात म्हणजेच काय त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते असं हिंदू धर्मशास्त्र सांगते त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि बांगड्या घालताना एका हातात सहा घातल्या तर दुसऱ्या हातात सात घाला म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत नियमाप्रमाणे आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे आपण बघा जर कासाराकडे बांगड्या भरायला गेलो तर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालतो आणि जरी तुम्ही घरच्या घरी जरी घालणार असाल तर आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे या वर्षी फक्त रंगाच्या बांगड्या घालू नका कारण या वर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आहे बाकी तुम्ही मी शुभ रंग सांगितले त्यापैकी तुम्ही कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू शकता आणि शक्यतो प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या अजिबात घालू नका शक्य झालं तर एक बांगडी घाला पण काचेचीच घाला त्यामुळे तुम्हाला फायदेच होणार हातात काचेच्या घातल्यामुळे जो आवाज होतो त्यातून एक सकारात्मक निर्माण होते होते लक्ष्मी प्रसन्न त्यामुळे तुम्ही शक्यतो करा तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या रंगाची साडी नेसावी साड्यांची शुभ रंग त्याबरोबरच कोणत्या रंगाची रंगा साडी आपल्याला या यावर्षी घालायची नाही आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या अशी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद